महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून महानगरपालिकेच्या सर्व शाळेत smart school to best school हा प्रकल्प राबवला जातोय. या प्रकल्पामुळे महापालिकेच्या शाळेत विद्यार्थी पटसंख्यासह उपस्थिती 10% वाढली असून महानगरपालिकेचे विद्यार्थी विविध खेळात जिल्हा राज्य स्तरापर्यंत पोहोचले आहेत. तसेच नुकतेच रोबोटिक्समध्ये युरोप खंडात एस्टोनिया या देशात भारत देशाचे प्रतिनिधित्व महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी केले.
द्वितीय सत्रामध्ये विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर भर दिला जाणार असून शालेय जीवनापासून स्पर्धा परीक्षा देण्याची सवय लागावी म्हणून इयत्ता 5वी आणि 8वी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी महानगरपालिकेच्या शाळेतील इयत्ता 5वीचे 551 आणि 8वीचे 514 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेसाठी ऑनलाईन प्रविष्ट केले. या विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क मनपातर्फे भरण्याचा निर्णय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी घेतलाय. या विद्यार्थ्यांची चांगली तयारी होण्याकरता विदर्भामध्ये शिष्यवृत्ती परीक्षेसाठी प्रसिद्ध असलेला हिवरा आश्रम पॅटर्न क्लासेसचे संचालक अशोक ठाकरे आणि गेल्या 16 वर्षापासून शिष्यवृत्ती परीक्षेचे मार्गदर्शन करणारे रेहान शेख यांना तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून बोलवले होते. सदर प्रशिक्षण मौलाना आझाद रिसर्च सेंटर येथे आज दिवसभर मनपाच्या 65 शिक्षकांना विद्यार्थी कशा प्रकारे शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यशस्वी होतील त्यासाठी गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाच्या ट्रिक्सबाबत मार्गदर्शन केले.